ताज्या घडामोडींसाठी Swanand Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मध्ये तिथे वास्तव्यास असलेल्या नागरिकांमध्ये जो भीतीचं वातावरण आहे त्या अनुषंगाने बऱ्याच प्रतिक्रिया येत होत्या.
थांब एक मिनिट.
आम्हालाही तुमच्याकडनं विचारणा होत होती की तुमचं काय भूमिका आहे, तुमची काय भूमिका आहे.
हो, एक मिनिट, एक मिनिट, परत.
तर ती भूमिका मांडण्याच्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहोत. जास्त वेळ तुमचा घेणार नाही आहे, परंतु कारण या भूमिका आम्ही वारंवार त्या त्यावेळेस मांडलेल्या पण आहेत. खरं तर ही जी आजची वेळ आली आहे ही फक्त या 65 इमारतीपुरतं नाही आहे किंवा ती जी 5-6 हजार बांधकामं आहेत त्यांच्या मालमत्ता आहेत त्यांच्याबद्दल नाही आहे.
एक मिनिट हं, मी फक्त हे देतो.
ही फक्त रेराची फसवणूक झालेली ज्या इमारती आहेत त्याच्यातला हेमनगरचा एक टोक आहे. ह्या ज्या बिल्डिंग आहेत या कल्याण डोंबिवली असेल किंवा दिवा विभाग असेल, इथे सर्रासपणे अनधिकृत बिल्डिंगी उभारल्या जाते.
अरे, फिरतच नाही कॅमेरा.
27 गावांचा जो बट्ट्याबोळ केला गेलाय, 27 गावं नगरपालिकेत घेणार नाही घेणार, नंतर 18 गावं घेतली, त्याच्यात जी भूमिपुत्रांनी त्यांच्या स्वतःच्या खाजगी जागेवर जी बांधकामं केलेली आहेत तो मुद्दा मी नेहमी ह्या गोष्टीपासून वेगळा ठेवलेला आहे.
हां, फिरला. घ्या, रेकॉर्ड करा. नाही होत याच्यातनं.
कारण प्रशासन आणि सरकारचं बोटचेपं धोरण, धरसोड वृत्ती हे मुख्य कारण इथल्या 27 गावांमधील बांधकामांच्या जे अनधिकृत, मी त्यांना अनियमित बोलतो कारण त्यांच्या स्वतःच्या जागेवर आहेत, परंतु त्याचसोबत ह्या गावांमध्ये सुद्धा जे शासकीय जागांवर जे काही बांधकामं झाली असतील त्यांना आमचा विरोधच आहे आणि ती आमची पक्षाची भूमिका पण आहे.
हे घ्या, मी नंतर बाईट देतो.
आता या 65 इमारतींचा जो विषय आहे त्याच्याबद्दल जो टोलवाटोलवी जी चालू आहे, तर मला कुठल्याही प्रकारे त्या नागरिकांना खोटं आश्वासन द्यायचं नाही आहे.
हॅलो, हॅलो, प्रेम.
जसं मराठा आरक्षणाच्या वेळेस छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन आरक्षण देणार सांगितलं, सगळे पक्ष बोलले द्यायला पाहिजे द्यायला पाहिजे, देणार कसं? तसंच यांना दिलासा देणार कसा? जर माननीय सुप्रीम कोर्ट उच्च न्यायालयाने ते आदेश दिलेले आहेत की हे रेरा खोटं आहे आणि सर्टिफिकेट खोटे आहेत, जेव्हा की तो रेरा सर्टिफिकेट आजही तुम्हाला याच्यावर दिसतोय त्याच्या डोमेनवर. मग हे झालं कसं? कसं झालंय पोलिसांना माहिती आहे, पालिकेला माहिती आहे, पत्रकारांना माहिती आहे, आमच्यासारख्या लोकांनाही माहिती आहे, परंतु त्याच्यावर आवाज उठवला जात नाही. जो आवाज उठवेल त्याला दाबण्याचा प्रयत्न केला जातोय. मला या बाबतीत थोडक्यात एवढं सांगायचं आहे की या ज्या इमारती आहेत किंवा हे जे बांधकामं होत आहेत याच्यातनं इथलं सत्ताकारण आणि अर्थकारण चालू आहे. माझा स्पष्ट आरोप आहे की या बिल्डर लोकांना निवडणुकीला घरगड्यासारखं वागवलं जातोय. त्यांना सांगितलं जातं की तुम्ही आमच्या पक्षाचा प्रचार करा, आमच्या पक्षाला मतदान करा, नाही केलं तर निवडणुकीनंतर तुमच्या बिल्डिंग तोडल्या जातील. तर हा नुसता दिसतो तो फक्त आर्थिक विषय किंवा अनधिकृत इमारतीच्या माध्यमातून पैसा कमवण्याचा विषय नाही आहे. याच्यातनं इथलं सत्ताकारण पण चालू आहे. आज जी गेली तुम्ही बघता की इतकी वर्षाची बांधकामं चालू आहे, ती अचानक वर आलेली आहेत त्या.
आणि जर डोंबिवलीतील किंवा शहरातील जे आरक्षित प्लॉट आहेत त्याच्यावर जी बांधकामं झालेली आहेत, मग ती शाळेची असतील आरक्षणं, मैदानांची असतील, सरकारी जागा असतील, मग याच्यावर ही कुटुंब सोडून जे डोंबिवलीत लाखो लोक राहतात त्यांचा अधिकार नाही आहे. त्यांना काही वाटत नाही की इथे आमच्यासाठी मैदानं असायला पाहिजेत, आमच्यासाठी इथे शाळा असायला पाहिजेत. तर मला वाटतं ह्या अनुषंगाने किंवा ह्या निमित्ताने त्या लोकांच्या पण अधिकारांवर घाला कुठेतरी घातला जात आहे. ही संख्या खूप मोठी आहे, परंतु त्याचा विचार कोणीच करत नाही आहे. सरसकट कामं करतात, त्यांच्याकडनं हप्ते घेतले जातात. आज दिव्यात बघा, दिव्यात एका बिल्डिंगच्या मागे, एका स्लॅबच्या मागे 3 लाख रुपये घेतले जातात. मागे एका हॉस्पिटलच्या रिझर्वेशनची एक बिल्डिंग तोडली, आम्ही त्याची तक्रार केली की आता तुटलेली ते तर इथे हॉस्पिटल उभारण्यात यावं. पुन्हा तिथे इमारतीचं काम चालू आहे तोडल्यानंतर, आणि त्याच्यात माझ्या माहितीप्रमाणे 5 तिथले नगरसेवक आणि एक जोशी नावाचा अधिकारी तिथे पार्टनर आहे, अजूनही ती बिल्डिंग तोडत नाही आहे. आज तिच्या बाजूच्या बिल्डिंगला नोटीस आलेली आहे. त्या लोकांचं काय घरगुती भांडण होतं, आपसात पारिवारिक वाद त्यांचा न्यायालयात गेला आणि न्यायालयाने ती दिलं, परंतु अख्खा दिवा अनधिकृत आहे. ह्याच दिव्यात माझ्या निवडणुकीच्या वेळेस मला आलेला अनुभव सांगतो की त्या बिल्डर लोकांना बोलवून घेतलं, त्यांना त्यांच्याचकडनं वसूल केलेला थोडा पैसा दिला गेला आणि त्यांना सांगितलं गेलं की आमच्या पक्षाचं काम करा, नाही तर तुमच्या बिल्डिंग तोडून टाकू. हा दिसतो तेवढा सोपा विषय नाही आहे, परंतु लोक याच्यात भरडली जात आहेत. हा मुद्दा प्रकर्षाने मी तुमच्या नजरेसमोर आणून देण्यासाठी आलेलो आहे. 65 इमारतींमधल्या ज्या बिल्डिंगमधल्या ज्या लोकांचा विषय, त्यांना रिलीफ देताना कोर्टापुढे जाताना काय मदत लागली निश्चित आम्ही करू, आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. त्यांना मोबदला मिळाला पाहिजे. या बँकांनी त्यांना जो लोन वगैरे दिलेले आहे, बँकेची यंत्रणा नसते, बँकेचा एक लिगल डिपार्टमेंट असतो, त्यांनी पण तपासून द्यायचा असतो. रेरा जसं सर्टिफिकेट देतो तसं बँकेचा पण एक सर्च रिपोर्ट येतो. मग यांना एवढ्या मोठ्या प्रमाणात लोन दिली गेली कशी, याच्यात बँकेचे पण अधिकारी सामील आहेत का? तर थोडक्यात ही याची अख्खी चेन आहे, ही कुठेतरी ब्रेक झाल्याशिवाय या कामांना किंवा लोकांना या ज्या फसवणुकीचे प्रकार होतात याला कुठे थांबा मिळणार नाही. जो नगरविकास खाता माननीय एकनाथ शिंदेच्याकडे गेली अनेक वर्ष, त्या नगरविकास खात्याअंतर्गत येणाऱ्या महानगरपालिका त्यांच्या मुलाचीही लोकसभा आहे, त्याच्यातली अनधिकृत बांधकाम आहेत, यांना थांबवता येत नाही. मी इथे पलावा जंक्शनला एक गेल्या 2011 पासून त्या बांधकामाची तक्रार करतो की DPमध्ये तो हॉटेल आहे. आज लोक तिथे ट्रॅफिक जॅममध्ये अडकत आहेत. सगळे आयुक्त येऊन गेले, इव्हन आताच्या आयुक्तांना पण मी सांगितलं ते बांधकाम अनधिकृत आहे, तोडाची ऑर्डर आहे, तोडत का नाही, वरून दबाव. तर अशा प्रकारे राजकीय वरद असं असेल आणि नंतर त्यांना आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असं सांगून जर कोणी हे करत असेल तर हे अत्यंत चुकीची गोष्ट आहे. लोकांना फसवलं जात आहे. लोकांना तात्पुरता दिलासा देतील, नंतर वाऱ्यावर सोडतील. 1 वर्ष 2 वर्ष या इमारती खेचतील, परत त्यांच्या डोक्यावर टांगती तलवार तशीच राहणार आहे. त्यामुळे लोकांनी सावध राहावं. ज्यांना 65 इमारतीमधले जे रहिवासी आहेत त्यांना आम्ही स्वतः जाऊन भेटणार आहोत, परंतु त्यांना काय सांगणार आम्ही? उगीचच काहीतरी सांगायचं, फालतू दिलासा द्यायचा. माझे मित्र दीपेश म्हात्रेंचा मला फोन आला की तुम्ही पण सर्व पक्षीय म्हणून या. मी त्या दीपेश म्हात्रेंनाही आवाहन करतो किंवा विनंती करतो की तुम्ही या पक्षात होतात, 6 महिने झाले तुम्ही या पक्षात दुसऱ्या पक्षात गेलात. जर पुढच्या 6 महिन्यात त्याच पक्षात परत जायची गॅरंटी नसेल तर यांचा पुरा नेटवर्क, यांचा पुरा जो जी काय लिंक आहे, पुरी चेन आहे, माहिती आहे ना, सांगा. मग तुम्ही जे प्रयत्न करतात ते प्रामाणिकपणे करतो हे आम्ही बोलू शकतो. उगीचच काहीतरी बोलून लोकांना काहीतरी भडकून जी गोष्ट होणार नाही त्याच्या याच्यात पाडू नका. लोकांना एक सरसकट दिलासा द्यावा लागेल. परंतु हे 65 इमारतींना दिल्यावर दुसऱ्या इमारती येतील, त्यांचं काय करणार? त्यामुळे या लोकांना कंझ्युमर कोर्ट असेल किंवा त्या बँकांना सांगून असेल, त्यांना सांगून बँकांचा कसा लोन माफ करता येईल, कारण याच्यात बँकांचीही चुकी आहे. बँकांनी त्यांचा डिपार्टमेंट असताना तपासलं नाही आहे ते. त्यामुळे त्या लोकांना लोनची अमाऊंट कशी त्यांची कमी होईल, रद्द होईल आणि त्यांना स्वस्तातली घरं कुठे देता आली असा प्रकारे काय दिलासा देता आला तर तो देण्याचा प्रयत्न सरकारने करावा. माननीय मुख्यमंत्री आताचे फडणवीस साहेब यांच्याकडनंच फक्त आम्हाला आशा आहे की ते अशा संवेदनशील विषयात लक्ष घालून याच्यातनं मार्ग काढतील आणि तो मार्ग काढण्याबरोबरच हा जो नेक्सस आहे, ही जी चेन आहे, ही ती लोकांसमोर आणतील आणि ती तोडण्याचा प्रयत्न करतील, हा मला विश्वास वाटतो. याच्यात कुठलाही पक्ष वगैरे काय नसतो. जे दुसऱ्या पक्षात होते त्यांना या बिल्डिंग तोडू ही धमकी. माझे मित्र दीपेश म्हात्रेंचा मला फोन आला की तुम्ही पण सर्व पक्षीय म्हणून या. मी त्या दीपेश म्हात्रेंनाही आवाहन करतो किंवा विनंती करतो की तुम्ही या पक्षात होतात, 6 महिने झाले तुम्ही या पक्षात दुसऱ्या पक्षात गेलात. जर पुढच्या 6 महिन्यात त्याच पक्षात परत जायची गॅरंटी नसेल तर यांचा पुरा नेटवर्क, यांचा पुरा जो जी काय लिंक आहे, पुरी चेन आहे, माहिती आहे ना, सांगा. मग तुम्ही जे प्रयत्न करतात ते प्रामाणिकपणे करतो हे आम्ही बोलू शकतो. उगीचच काहीतरी बोलून लोकांना काहीतरी भडकून जी गोष्ट होणार नाही त्याच्या याच्यात पाडू नका. लोकांना एक सरसकट दिलासा द्यावा लागेल. परंतु हे 65 इमारतींना दिल्यावर दुसऱ्या इमारती येतील, त्यांचं काय करणार? त्यामुळे या लोकांना कंझ्युमर कोर्ट असेल किंवा त्या बँकांना सांगून असेल, त्यांना सांगून बँकांचा कसा लोन माफ करता येईल, कारण याच्यात बँकांचीही चुकी आहे. बँकांनी त्यांचा डिपार्टमेंट असताना तपासलं नाही आहे ते. त्यामुळे त्या लोकांना लोनची अमाऊंट कशी त्यांची कमी होईल, रद्द होईल आणि त्यांना स्वस्तातली घरं कुठे देता आली असा प्रकारे काय दिलासा देता आला तर तो देण्याचा प्रयत्न सरकारने करावा. माननीय मुख्यमंत्री आताचे फडणवीस साहेब यांच्याकडनंच फक्त आम्हाला आशा आहे की ते अशा संवेदनशील विषयात लक्ष घालून याच्यातनं मार्ग काढतील आणि तो मार्ग काढण्याबरोबरच हा जो नेक्सस आहे, ही जी चेन आहे, ही ती लोकांसमोर आणतील आणि ती तोडण्याचा प्रयत्न करतील, हा मला विश्वास वाटतो. याच्यात कुठलाही पक्ष वगैरे काय नसतो. जे दुसऱ्या पक्षात होते त्यांना या बिल्डिंग तोडू ही धमकी देऊनच आपापल्या पक्षात त्यांनी घेतलेले आहेत आणि त्यामुळे हा राजकारण हा फक्त दिसतो तेवढा फक्त अर्थकारण नाही आहे, यांचा राजकारण पण इथला ह्या अनधिकृत बांधकामावर चालतोय. आणि त्याचे म्होरके जे बोलतात ना गँग ऑफ डोंबिवली, असं नाही, डोंबिवली बदनाम करू नका. डोंबिवलीत गोल्डन गँग आहे, गँग ऑफ डोंबिवली तुमच्या हिशोबाने आहे, पण त्या गँगचा म्होरक्या ठाण्यात राहतो. तुम्ही या सगळ्या गोष्टी या डोंबिवलीकरांनी आता लक्षात ठेवायला पाहिजे. आम्हाला याच्यात राजकारण आणायचं नव्हतं, संवेदनशील विषय, परंतु जो प्रकार चालू आहे तो या लोकांना उघडं पाडल्याशिवाय बंद होणार नाही. तो सातत्याने असाच चालू राहील आणि हा कुठेतरी थांबावा ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. याच्यात जो रजिस्ट्रेशन ऑफिस आहे तो मुख्य आरोपी करायला पाहिजे त्यांना खरं तर. रजिस्ट्रेशन ऑफिस आहे, परत पंतप्रधान आवास योजनेचं ह्यांना जो निधी आलेला तो कसा आला, त्याच्यात पण कोणाला काय टक्केवारी दिली आहे का? KDMC टक्केवारीशिवाय काय होत नाही, हे सत्य आहे. इथे ही जी केस ईडीकडे केली होती 2018-19ला काय माहिती मिळते, काय झालं पुढे? एक जरी माणूस उचलला, मी एकाचं नाव सांगतो, ईडीने केस दाखल करून घ्यावं, मी एकाचं नाव सांगतो, त्याला चोपटला, अख्खी चेन बाहेर नाही आलं तर फुकट. परंतु हे उगीचच कोणाची नावं अशी जाहीर करून जर काय होणार नसेल तर आम्ही का बदनाम होऊ त्याच्याने, आम्ही का दुश्मनी घेऊ? खरोखर सरकारची प्रामाणिक इच्छा असेल या प्रकरणात आम्ही सर्व प्रकारे त्यांना मदत करायला तयार आहोत. कोणी माहिती देणार असेल नसेल, आम्ही प्रत्येक सगळी माहिती द्यायला तयार आहोत. रजिस्ट्रेशन कोण करायचे, रजिस्ट्रेशनचं इथले काय कमिट्या होत्या, कसे पैसे जायचे राजकीय नेत्यांना, हे सर्व सांगायला आम्ही तयार आहोत. आपल्या माध्यमातून मला फडणवीस साहेबांना विनंती आहे की याचा गुन्हा कुठेतरी चांगल्या एका ठिकाणी दाखल करा, ठाण्यात दाखल करून होणार नाही ते. तुम्ही चांगल्या संस्थेला द्या, ईडी दुसरा कुठला SIT, वेगळी SIT करा. इकडचेच गेलेले पोलीस अधिकारी तिथे त्यांच्या ताब्यात देऊन ते होणार नाही, ते पण यांच्याच कच्चे बच्चे आहेत. त्यामुळे तुमची जर प्रामाणिक इच्छा असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना तुमच्या बरोबर या नेक्सस उद्ध्वस्त करायला आम्ही तयार आहोत, इथली माहिती द्यायला तयार आहोत. सर्व माहिती एकदम सोपं आहे काम, हे काय उघड गुन्हे घडता येते, हे काय लपून केलेलं किंवा प्लॅनिंग केलेलं नाही आहे.
एक दोघांना आणलं, आपोआप सगळी चेन माहिती पडेल, कोणी कुठे किती मलिदा कमवलेले आहे, कोणाचे किती फ्लॅट्स कुठे घेतलेले आहेत, सगळ्या माहिती आहे. परंतु जर सरकारची प्रामाणिक इच्छा असेल तर आम्ही यापुढे सरकारला मदत करायला तयार आहोत. ज्या लोकांना 65 लोकांना जे दिलासा द्यायचा आहे, त्यांना जी काय मदत करायची असेल किंवा कन्झ्युमर फोरम पुढे जायचं असेल, कारण शेवटी त्यांची फसवणूकच झालेली आहे. रेराच्या माध्यमातून ही त्यांची फसवणूक झालेली आहे. ज्या अधिकाऱ्याच्या सह्या ते दाखवत आहेत त्याची साधी सिग्नेचर व्हेरिफिकेशन तरी केलेले आहे का त्यांनी केस केलेले असताना? या गोष्टी तपासायला लागतील. तुम्हाला माहिती आहे, मी एका <clears throat> बिल्डिंगचा एक आपला दत्तनगरला एक ध्वज आहे, राष्ट्रध्वज, तिथे एक बिल्डिंग होती, ती दोनदा तोडली. मी सुद्धा एकदा तिच्यावर ऑब्जेक्शन, परत उभी कशी राहिली? रेराची चुकी आहे ती. तर या अधिकाऱ्यांवर दबाव येतो. मी असं नाही बोलत की अधिकारी सगळ्या सरसकटच हे करतात, काही बाबतीत त्यांना दबाव पण येतो, काही बाबतीत हे अधिकारी लबाड पण आहेत. प्रत्येक वॉर्डातल्या वॉर्ड ऑफिसरला नेऊन जर यांनी पोलिसांनी उलटा करून विचारलं ना, सगळी माहिती यांच्या पुढे येईल. पण ती करायची इच्छाशक्ती जर सरकारकडे असेल तर हे प्रकार थांबतील, नाहीतर हे प्रकार असेच चालू राहतील. त्यामुळे आम्ही लोकांना खोटा दिलासा देऊ शकत नाही. आमची प्रामाणिक इच्छा आहे, हे आरक्षित प्लॉट जे आहेत याच्यावर गार्डन व्हावेत, याच्यावर शाळा व्हाव्यात. डोंबिवलीत अनेक लाखो लोक आहेत, त्यांना याचा दिलासा मिळावा. आज मुलाला घेतलेली सायकल तर रस्त्यावर चालू शकत नाही, ही परिस्थिती आहे डोंबिवलीत. तर मला वाटतं डोंबिवलीतल्या जनतेने याच्यावर बोलायला पाहिजे. काही लोक बोलायला लागलेत की आपल्या शहराचं एक मृत शहर बनवून ठेवलं आहे, हा शहर कुठेतरी सुनियोजित करायचा असेल तर आता आवाज उठलाय, तुम्ही याच्यावर लोकांनी उठाव करायला पाहिजे. नुसतेच कोणी मोर्चे बिर्चे काढून हे राजकीय मोर्चे काढण्यात काय पॉईंट नाही, याच्यात काय होणार नाही आहे. याच्यात कोणतरी कोणाला तरी झाकायचा प्रयत्न करेल. माझ्या माहितीप्रमाणे माननीय संदीप पाटील जे याचिका करतील ते परत याच्यावर काहीतरी याचिका टाकणार आहेत, त्याच्याने काही दिलासा मिळेल का बघू. त्यांच्यासोबत राहून किंवा त्यांना कन्व्हिन्स करून या लोकांना दिलासा कसा देता येईल त्यासाठी आम्ही प्रयत्न करू. त्यासोबत त्यांना काही आर्थिक मदत लागली ती आम्ही करू. परंतु हा फक्त मी बोलल्याप्रमाणे सुरुवातीला हा हिमनगाचा एक टोक आहे. या गोष्टी वारंवार होत राहतील, या डोंबिवलीत होत राहतील, या दिव्यात होत राहतील, या कल्याण लोकसभा क्षेत्रात होत राहतील. त्यामुळे नगर विकास खातं का विकास खातं जो काय आहे तो काय याच्यावर लक्ष देईल की नाही आम्हाला डाऊट आहे. माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी या प्रकरणात लक्ष घालावं यासाठीच आपल्यासमोर आलो होतो. आपले काही प्रश्न असतील तर विचारा.
दिसत नाही चारही आमदार.
चारही आमदारांचं मला माहिती नाही, पण आमच्या आमदारांचं मला माहिती आहे की त्यांच्या दत्तनगरमध्येच एक बिल्डिंग दोनदा तोडली, ती त्यांच्या ऑफिससमोर उभी पण राहिली. त्यामुळे कोणाची काय मेंटॅलिटी आहे ती त्याच्यातनंच दिसते. आणि हे बोलणार नाही हो, काही लोक हस्तक आहेत, ते दिसायला फक्त आमदार आहेत असं तर त्यांना शुभेच्छा आहेत माझ्या, परंतु कदाचित त्यांचा हात फ्रॅक्चर झाला म्हणून आले नसतील या प्रकरणात लोकांपुढे. येतील पण भूमिका काय मांडतील?
स्वतःच्या वॉर्डातल्या इमारती कशा उभ्या राहिल्या हे कोणी बघत नाही. त्यामुळे हे सगळे चट्टेबट्टे एकाच थाळीतले आहेत, त्यामुळे कोणी काय करणार नाही.
वास्तुविशारद संदीप पाटील यांनी आरोप केला होता की पक्षातील काही पदाधिकारी या अनधिकृत बांधकाममध्ये आहेत. काय आपलं मत आहे?
हो, ते सत्यच आहे ना. पक्षातले पदाधिकारीच आहेत ना, जे पक्षात नव्हते त्यांना पदाधिकारी बनवून घेतले, म्हणजे त्यांचा पैसाही आला, त्यांची मॅनपॉवरही आली. संदीप पाटील यांनी एका चांगल्या हेतूने पुढे गेलेले, चांगलं काम करतात ते, परंतु त्यांनाही वाईट वाटतं. मला त्यांच्याशी दोनदा बोलणं झालं, त्यांनाही वाईट वाटतं की रहिवाशांवर ही वेळ यायला नाही पाहिजे. माझा मूळ मुद्दा ही जी फसवणूक झालेली आहे रेराकडून किंवा रेराची जी फसवणूक झालेली तो मुद्दा होता. ते परत त्याच्यावर रिव्ह्यू पिटिशन काय टाकतात आणि त्याच्यावर काय दिलासा भेटत असेल लोकांना तर माहीत नाही, परंतु किती दिवस हे मरण टाळणार आहे ती लोक? याच्याबद्दल एक पॉलिसी बनत नाही तोपर्यंत काय होणार नाही.
या बिल्डिंग जेव्हा 65 बिल्डिंग जेव्हा बांधकाम चालू होतं त्याच वेळेला गावदेवी मंदिरच्या बाजूची पण बिल्डिंग चालू होती, त्याचा पाठपुरावा केला, ती बिल्डिंग पडली, मात्र या पडल्या नाहीत, त्याबद्दल काय?
नाही नाही, ती पण मी विधानभवनात बोलणं एका ह्याच लक्ष्मी हॉटेलच्याच बद्दल मी प्रश्न टाकला होता. त्या अनुषंगाने जेव्हा विधानसभेत तोही मुद्दा आला त्यावेळेस ते अधिवेशन चालू होतं तर तुटला. आता कोणी आवाज उठवेल तेव्हा तुटेल, नाही तर राहतील तसेच.
एकंदरीत एकीकडे कारवाई स्टेशन सुरू आहे याकडे.
हो, एक धक्कादायक बाब मला समजली की या 65 बिल्डिंगमधलंच एका इमारतीचं रजिस्ट्रेशन आता नुकतेच झालेलं आहे. तेव्हा एवढे निगरगट्ट झालेले आहेत ही लोक, कोणावर काय वचक नाही. हाय ना आम्हाला वाचवणारा, करा बिंदास. आज तुम्ही या रहिवाशांना ठाणा आणि मुंबईत बोलून घेता, त्याच्याकडे यायला पाहिजे ना याने. येतील कुठल्या तोंडाने, सांगतील काय? नगरविकास खातं पण यांचे सगळं मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे बोलले होते की एकही यापुढे अनधिकृत बांधकाम होणार नाही. दिव्यात बघा तुमचेच नगरसेवक पार्टनर आहेत अनधिकृत बांधकामामध्ये, अशी लोक रस्त्यावर आहेत.
आज ठाकरे गट गणेश नाईकांना भेटायला गेले होते, तर आपलं काय मत आहे?
नाही, मी नाईक साहेबांनाही भेटणार आहे, कारण त्यांच्याकडनं होप्स पण आहेत. ते जेव्हा इथे दरबार घेणार आहेत डोंबिवली तेव्हा मी भेटणार आहेत. मला पुन्हा तेच म्हणणं आहे की दीपेश म्हात्रे तिथे घेऊन गेलेले खूप चांगलं काम केलेलं त्याने, लोकांना सरकार पुढे घेऊन जाण्यात त्यांचा फायदा आहे. परंतु माझं त्या अगोदर त्यांना सांगणे परत परत की तुम्ही चेन एकदा सांगा ना, किंवा तुम्ही सांगा मला माहीत नाही, आम्ही ठेवू विश्वास.
ताज्या घडामोडींसाठी Swanand Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.